मनमाड येथे रेल्वे प्रशासनाने नव्याने बांधलेल्या भुयारी मार्गाजवळ मोठमोठे खड्डे आणि त्यात साचलेल्या पाण्यामुळे रेल्वे रूळ ओलांडून जाण्याची वेळ विद्यार्थ्यांवर आली असल्याचा धक्कादायक प्रकार मनमाडच्या वागदर्डी गावात समोर आलाय. अक्षरशः जीव धोक्यात घालून शिक्षण घेण्याची वेळ विद्यार्थ्यांवर आली आहे. रेल्वे रूळ ओलांडून जीव धोक्यात घालून शाळेत जाणारे हे विद्यार्थी वागदर्डी माध्यमिक शाळेतील विद्यार्थी. रेल्वे प्रशासनाने पूर्वीच्या रस्त्यावर अंडरपास बांधले. त्या पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने त्यामधून जाता येत नाहीये. त्यामुळे आपला जीव धोक्यात घालून या विद्यार्थ्यांना रेल्वे रूळ ओलांडून जावे लागत आहे. हे रूळ ओलांडताना भीती वाटते आणि घरच्यांनाही चिंता वाढत असल्याचे विद्यार्थी सांगतात.
माझे नाव योगेश्वरी सुभाष डोने. माझ्या शाळेचे नाव माध्यमिक विद्यालय वागदर्डी आहे. मी रापली गावात राहते. मला येण्या जाण्यासाठी खूपच अडचण आहे. जेव्हा मी पाचवीत होते तेव्हा मला तो बोगदा होता, तो खूपच छोटा, तो बोगदा सोयीस्कर होता. मला त्यामधून येता जाता येत होते. पण आता तो बोगदा खूपच छोटा झालेला आहे आणि त्या व्यतिरिक्त त्याच्या दोन्ही पण बाजूंनी खड्डा झालेला आहे. त्यामुळे मला त्या बोगद्यातून येता येत नाही आणि चिखल पण खूप असतो. त्याच्यामुळे मला रेल्वे रुळावरून यावं लागते. रेल्वे रुळावरून येत जात असताना मला खूपच भीती वाटते, पण जीव मुठीत धरून मला येण्या जाण्यासाठी यावंच लागतं. माझे छोटे बहीण भाऊ त्यांना पण घेऊन यावं लागतं. हा रेल्वे शासनाने हा रस्ता सोयीस्कर करून द्यावा, त्यासाठी योग्य सोयीसुविधा करून द्यावी.
आम्ही पाचवी ते दहावीपर्यंत मुलं रापलीकडून येतो आणि पावसाळा 4 महिने सुरू असतो आणि पावसाळ्यात आम्हाला येण्या जाण्याची खूप अडचण असते. आम्ही उन्हाळ्यात आरामशीर पद्धतीने येऊन जातो, पण पावसाळ्यामध्ये आम्ही खूप अडचणीने रेल्वे रुळावरून येतो आणि आमची रेल्वे शासनाला हीच विनंती आहे, त्यांनी ती मोरीची व्यवस्था नीट करावी.
जनजागर मराठीसाठी अमीन शेख, मनमाड.